मित्रांनो, आयुष्य म्हणजे आश्चर्याने भरलेलं असतं. एका आईने एकाच वेळी चार गोंडस बाळांना जन्म दिला. कधी कुठून आनंद येईल हे कोणीच सांगू शकत नाही. सातारा जिल्ह्यातील एका साध्या कुटुंबाने असा एक क्षण अनुभवला ज्याने सगळ्यांना थक्क केला. एका आईने एकाच वेळी चार गोंडस बाळांना जन्म दिला आहे. होय, ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही घटना खरी आहे. एका छोट्याशा गावात एका सामान्य घरात अचानक आनंदाचा डोंगर कोसळला आहे. ही कहाणी आहे एक तरुण आईवडिलांची. ते मध्यमवर्गीय कुटुंबात आहेत. संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळताना देवाच्या कृपेने त्यांना मातृत्व पितृत्वाचं सुख मिळालं. सुरुवातीला साधी गर्भधारणा वाटत होती, पण महिन्यागणिक डॉक्टरांना जाणवले की ही गर्भधारणा थोडी वेगळी आहे. आईची तब्येत सांभाळणं हे मोठं आव्हान होतं, कारण एक बाळ पोटात असलं तरी आईला त्रास होतो. इथे चार बाळ होती. आईनं खूप संयम ठेवला. डॉक्टरांच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन केलं. डॉक्टरांनी सांगितलं, अशा घटना लाखात एक घडतात. एकाच वेळी चार बाळांना जन्म देणे म्हणजे आश्चर्यकारक. हे आईसाठीही धोक्याचं आणि बाळासाठीही धोक्याचं ठरतं. डॉक्टरांची एक टीम दिवसरात्र आईवर लक्ष ठेवून होती. डिलिव्हरीच्या वेळी हॉस्पिटलमध्ये तणावाचं वातावरण होतं, पण देवाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित पार पडलं. आणि मग एक, दोन, वाटलं होतं तीन आहेत, पण चार गोंडस बाळांचे रडण्याचे आवाज संपूर्ण हॉस्पिटलमध्ये दुमदुमले. त्या क्षणी आईवडिलांच्या डोळ्यातले अश्रू आनंदाचे होते. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. कुणी म्हणतं चार बाळ म्हणजे चार देवदूत घरात आले आणि कुणी म्हणतं तर दुहेरी आनंद. नातेवाईकांनी हॉस्पिटल गाठलं, आईवडिलांना शुभेच्छा दिल्या. सोशल मीडियावर ही बातमी व्हायरल झाली आहे. पण मित्रांनो, आनंदासोबत जबाबदारीही येते. एकाच वेळी चार बाळ वाढवणं हे सोपं नाही. त्यासाठी लागणारा वेळ, पैसा आणि आईवडिलांचा संयम सगळं दुप्पट तिप्पट लागणार आहे. आई म्हणते, देवाने चार बाळ दिली म्हणजे तो त्यांचं पालनपोषण करायची शक्तीही देईल. तर वडील सांगतात, ही देवाची देणगी आहे, आम्ही मेहनत करून त्यांना मोठं करू. तुम्हाला माहिती आहे का, अशा घटना भारतात फारच क्वचित घडतात. हे सहसा नॅचरल पद्धतीने फारच कमी होतं. काही वेळा टेस्ट ट्यूब बेबी किंवा इतर वैद्यकीय उपचारांमुळे अशा घटना घडतात. जगभरातल्या आकडेवारीनुसार लाखात 6 ते 7 प्रेग्नन्सीमध्ये असं घडतं. साताऱ्यातल्या या आईवडिलांनी आयुष्यभर लक्षात राहील असा क्षण अनुभवला आहे. एकावेळी चार बाळ घरात आली म्हणजे आनंदाचा उत्सवच आहे. ही कहाणी आपल्याला शिकवतं, आयुष्य अनिश्चित आहे, पण प्रत्येक क्षण आश्चर्याने भरलेला आहे. देव जेव्हा देतो तेव्हा उदंड देतो. मित्रांनो, या आईवडिलांना आशीर्वाद द्या की ते चारही बाळांना चांगलं शिक्षण, संस्कार, प्रेम देऊ शकतील. आणि शेवटी कुटुंब म्हणजे शक्ती, जबाबदारी म्हणजे आनंद आणि मुलं म्हणजे देवाचा खरा आशीर्वाद.
अशाच घटना ऐकण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.